सर्व लाडक्या बहिणींचं आणि बंधूंचं पुन्हा एकदा turningpoints या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियान हा जो टॉपिक आहे कुठल्या कुठल्या परीक्षेला अत्यंत महत्त्वाचा आहे. तसं ते जनरली यावर प्रश्न कुठल्याही परीक्षेत येतात, परंतु इन डेप्थ एक टेक्निकल म्हणून कोणत्या परीक्षेला उपयोगी असते तर आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, सार्वजनिक आरोग्य गट विभाग गट ड, राज्यसेवा मुख्य पेपर आता ऑब्जेक्टिव्ह आहे किंवा डिस्क्रिप्टिव्ह जरी झालं तरी यावर प्रश्न येणार हंड्रेड अँड वन पर्सेंट. पण अंगणवाडी अंगणवाडीला देखील खूप महत्त्वाचं आहे. तर मग पाहूया, तुम्हाला थंबनेल पाहूनच किंवा हे पहिल्यांदाच पाहून मांडणी कशी आहे त्यावरून लक्षात आलं असेल की कंटेंट क्वालिटी किती असेल. तर मग आपण अंगणवाडीच्या दृष्टीनं असो की कोणत्याही परीक्षेच्या दृष्टीनं परफेक्ट आपण अभ्यास करून घेऊया. ओके, तर बघा, अभियानास सुरुवात झाली मे दोन हजार तेरामध्ये, परंतु या अभियानाचे दोन प्रमुख उपअभियान आहेत, लक्षात घ्या. त्याचे दोन उप उपअभियान म्हणजे एन आर एच एम म्हणजे ग्रामीण भागासाठी आहे आणि यू म्हणजे अर्बन, बरोबर. नॅशनल रुरल हेल्थ मिशन यावर प्रश्न आलेला आहे, नॅशनल अर्बन हेल्थ मिशन यावर प्रश्न आलेला आहे. <clears throat> आता पन्नास हजारापेक्षा कमी लोकसंख्येची शहरे आणि गावांचा समावेश एन आर एच एममध्ये करण्यात आलेला आहे आणि एन यू एच एम अर्थात नॅशनल अर्बन हेल्थ मिशन, राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियान यामध्ये सर्व राज्यांची राजधानी, शहरे, जिल्हा मुख्यालय आणि पन्नास हजारापेक्षा जास्त लोकसंख्येच्या शहरांचा समावेश करण्यात आलेला आहे. आणि यासाठी जी लोकसंख्या निकष ठरवलेली आहे ती दोन हजार अकराची जनगणना ठरवलेली आहे. दोन हजार एकवीसची जनगणना झालेली नाही कोविडमुळे, हे तुम्हाला माहीतच आहे. परंतु येणाऱ्या काळात दोन हजार मे बी दोन हजार सव्वीस किंवा दोन हजार पंचवीसमध्ये जनगणना होण्याची शक्यता आहे. तर चला आपण राष्ट्रीय आरोग्य अभियानाची उद्दिष्टे पाहू, नॅशनल त्यानंतर नॅशनल रुरल हेल्थ मिशन पाहू म्हणजे ग्रामीण पाहू. लोकांना परवडण्याजोग्या व गुणवत्तापूर्ण आरोग्याच्या सेवांची सार्वत्रिक उपलब्धता साध्य करणे हे राष्ट्रीय आरोग्य अभियानाचं उद्दिष्ट आहे. राष्ट्रीय आरोग्य धोरणाचे प्रमुख घटक या कार्यक्रमांतर्गत समाविष्ट कोणकोणते आहेत? ग्रामीण व शहरी भागातील आरोग्य व्यवस्थेचे बळकटीकरण, संक्रामक व गैरसंक्रामक रोगाचे नियंत्रण आणि जनन, माता, नवजात बालक आणि किशोरवयीन आरोग्य हे आहेत. आता अम्ब्रेला योजना काय आहे? राष्ट्रीय आरोग्य अभियान ही सर्व आरोग्यविषयक योजनांना सामावून घेणारी विकेंद्रित स्वरूपाची अर्थात एक छत्री आहे. हां, म्हणजे एक खिडकी योजना म्हणतो त्याप्रमाणे ही एक खिडकी आहे. यापूर्वी या योजना केंद्रित स्वरूपाच्या होत्या, आता ही विकेंद्रित करण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून झालेला आहे. सर्वप्रथम त्यामध्ये दोन आहेत पॉईंट तुम्हाला सांगितलेला आहे, एन आर एच एम आणि एन यू एच एम, बरं का. तुम्हाला दोन्ही विस्तारित रूप लक्षात ठेवायचं आहे किंवा याच्यावर आधारित प्रश्न येऊ शकतात. चला, नॅशनल रुरल हेल्थ मिशन. आता actually national rural health mission ही सुरुवात झाली बारा एप्रिल दोन हजार पाचला संपूर्ण देशभरात, पण अठरा राज्यावर विशेष लक्ष त्यांनी दिलेलं आहे. पन्नास हजारापेक्षा कमी लोकसंख्या असलेल्या शहरांचा गावांचा समावेश त्यावेळेस केलेला आहे. एन आर एच एमची मुख्य उद्दिष्टे अभ्रक मृत्यूदर कमी करणे. आता तुम्हाला असेल की बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की अंगणवाडीला काय उपयोग आहे याचा. एक लक्षात घ्या, महिला व बालविकास, महिला व बालकल्याण यामध्ये माता, अभ्रक, बालक हे सगळं ना एक निगडीत आहे, म्हणून एन आर एच एम ही परीक्षेला तुमच्या महत्त्वाचंच आहे. आता ह्याच्यात जननी शिशु सुरक्षा योजना आहे, त्यानंतर शिशु म्हणजे विविध पॉलिसीज आहेत, म्हणजे एड्सवर आधारित काही पॉईंट्स आहेत, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता माता मृत्यूदर कमी करणे, साथीच्या व साथीच्या नसलेल्या रोगांचा प्रादुर्भाव रोखणे, <clears throat> लोकसंख्या स्थिर करणे, स्त्री पुरुष गुणोत्तर व लोकसंख्या समतोल राखणे. आता ह्याचा संबंध आला ना महिला व बालविकासशी. स्थानिक आरोग्यविषयक उपचार पद्धती पुनर्जीवित करणे, आयुष अर्थात या पद्धतींचा मुख्य प्रवाहात आणणे. आयुषचा अर्थ आहे आयुर्वेद, योग, निसर्गोपचार, हं युनानी, सिद्ध आणि होमिओपॅथी असा होतो. यावर प्रश्न आलेला आहे. <clears throat> आरोग्य जीवनमानास प्रोत्साहन देणे म्हणजे चांगल्या आरोग्यास प्रोत्साहन देणे. एन आर एच एमची ध्येय दरडोई उत्पन्न वाढवणे, सार्वजनिक आरोग्य खर्च दरडोई उत्पन्नाच्या झिरो पॉईंट नऊ टक्केवरून दोन ते तीन टक्के करण्याचा उद्देश आहे. एकीकरण कशाचं केलेलं ते बघा. आरोग्य समस्यांचे निर्धारक घटक जसे स्वच्छता आणि आरोग्य पोषण द्रव्ये आणि सुरक्षित पिण्याचे पाणी यांचे जिल्हा आरोग्य योजनेद्वारे परिणामकारकपणे एकीकरण करणे, जिल्हा आरोग्य व्यवस्थापनासाठी कार्यक्रमांचे विकेंद्रीकरण करणे, त्यानंतर गरीब व महिलांना तसेच बालकांना आरोग्याच्या संधी उपलब्ध करून देणे. आता निधी उभारणे यामध्ये बघा, आरोग्य आणि कुटुंब कल्याण कार्यक्रमांचे एकीकरण आणि निधींचा पुरेपूर उपयोग आणि पायाभूत सुविधा आणि प्राथमिक आरोग्य सेवांची उपलब्धता यांच्यासाठी निधी उभारणे हे उद्देश ध्येय आहे. प्रत्येक गावात महिला बघा आरोग्य कार्यकर्ती पंचायतच्या आरोग्य व स्वच्छता समितीच्या अध्यक्षतेखाली तयार केलेले नमुने तयार केलेली ग्राम आरोग्य योजना भारतीय सार्वजनिक आरोग्य मानकानुसार परिणामकारक गुणकारी सेवा आणि समाजाला उत्तरदायी असलेल्या ग्रामीण रुग्णालयांचे बळकटीकरण करणे. ओके, त्यानंतर राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानांतर्गत महत्त्वाचे पुढाकार लक्षात घ्या. अंगणवाडी एक हजार लोकसंख्येला एक असते अंदाजपणे. आशा कार्यकर्ती म्हणजे महत्त्वाचे पुढाकार कोण? जिल्हा आरोग्य योजना, मनुष्यबळ पुरवठा, मेजर इनिशिएटिव्ह, ग्राम आरोग्य स्वच्छता व पोषण समिती, आरोग्यविषयक समित्या व सोसायटी. ASHA WORKER सगळ्यात महत्त्वाचा, यावर प्रश्न यापूर्वी आलेला आहे म्हणून महत्त्वाचा आहे. ॲक्रिडेटेड सोशल हेल्थ ॲक्टिव्हिस्ट, अधिकृत सामाजिक आरोग्य कार्यकर्ती, निवड पंचायतीकडून म्हणजे गावातून होते. उत्तरदायी कोणाला आहे? पंचायतीला म्हणजे गावाला आहे. प्रत्येक गावासाठी मोठ्या वस्तीसाठी एक महिला आशा असेल. दुवा म्हणून काम करते. कशामध्ये? ग्रामीण समुदाय, प्राथमिक आरोग्य व्यवस्था यांच्यातील दुवा म्हणून कार्य करणारी कोण घटक आहे? तर आशा. निवड पद्धती निवड पद्धती पारदर्शक असते व त्यामध्ये विविध समाज गट, स्वयंसहायता गट, अंगणवाडी संस्था, गाव आरोग्य समिती, ग्रामसभा, तालुका व जिल्हा नोडल अधिकारी यांचा समावेश त्यामध्ये होतो. त्यानंतर आदिवासी क्षेत्र व बिगर आदिवासी या क्षेत्रासाठी आशा कार्यकर्ते निवडीचे वेगवेगळे निकष आहेत, ते पण लक्षात ठेवा. निवडीचे निवड पद्धतीचे निकष बघा, आदिवासी क्षेत्रात लक्षात घ्या, आदिवासी क्षेत्रामध्ये जे निकष आहेत त्यामध्ये वय बघा शून्य वीस ते पंचेचाळीस वर्ष असणं, किमान आठवी पास, किती लोकसंख्येसाठी एक आशा एक हजार, प्राधान्य कोणाला, स्थानिक विवाहित विधवा घटस्फोटित परित्यक्त्या महिलेस, निवड पद्धत ग्रामसभा अथवा ग्राम आरोग्य पोषण पाणी पुरवठा व स्वच्छता समिती गावातील पात्र पाच महिला उमेदवारांची शिफारस करते, पाचपैकी एकीची निवड तालुका आरोग्य अधिकारी करतात. आता बिगर आदिवासी क्षेत्रामध्ये म्हणजे नॉन पेसा क्षेत्रामध्ये, पेसा क्षेत्र आणि नॉन पेसा क्षेत्र, तर वय जे आहे तिथलं पंचवीस ते पंचेचाळीस वर्षे, शिक्षण किमान दहावी पास पाहिजे, किती लोकसंख्येसाठी एक आशा कार्यकर्ती नेमणूक केली जाईल पंधराशे, प्राधान्य कोणाला, स्थानिक विवाहित विधवा घटस्फोटित परित्यक्त्या महिलेत. आता आदिवासी क्षेत्रामध्ये कमी लोकसंख्या का, कारण ती आदिवासी क्षेत्र असते ती डोंगर दऱ्यामध्ये असते, त्यामुळे त्यांची लोकवस्ती विखुरलेली असते छोट्या छोट्या वस्तीमध्ये, त्यामुळं असे निकष असतात. निवड पद्धती ग्राम आरोग्य पोषण पाणी पुरवठा व स्वच्छता समितीचे अध्यक्ष वैद्यकीय अधिकारी यांची समिती, तीन महिला उमेदवारांची शिफारस यामार्फत केली जाते, तीनपैकी एकीची निवड तालुका आरोग्य अधिकारी करत असतात. आशा स्वयंसेविका प्रमुख कार्य व कर्तव्ये, मलेरिया क्षयरोग साथींचे साथींचे रोग उपचारासाठी मदत करणे, आरोग्य संस्थेत प्रसूतीमध्ये वाढ करण्यासाठी प्रयत्न करणे, प्रथमोपचार समन्वय प्रथमोपचारासाठी प्रयत्न करणे, म्हणजे स प्रथमोपचार कोणाला लागलं गेलं तर त्यासाठी प्रथमोपचार करणे, समन्वय साधणे कोणामध्ये अंगणवाडी कार्यकर्ती, दाई, आरोग्य कर्मचारी यांच्यासोबत योग्य ते समन्वय साधणे, मोफत संदर्भ सेवेचा प्रचार, त्यानंतर आरोग्यविषयक गावातील नोंदी ठेवणे, अशा काही प्रमुख कर्तव्य अशा सेविकेचे आहेत. अंगणवाडी मुख्य सेविकेसाठी अंगणवाडी मुख्यसेविका पर्यवेक्षिका तांत्रिक डायरी विकत घेतली असेल अशी अपेक्षा करतो. ऐंशी गुणांसाठी परफेक्ट आहे. त्यावर आधारित व्हिडिओ सिरीज तुम्हाला यूट्यूबवर कोर्समध्ये अवेलेबल करून देत आहोत. आणि चाळीस गुणांसाठी बघा दोनशेपैकी एकशे वीस मार्कासाठी दोन पुस्तकं एकदम परफेक्ट तुम्हाला उपलब्ध करून दिलो. त्यानंतर नव्याण्णव मार्कासाठी नव्याण्णव रुपयेमध्ये ही तांत्रिक कोर्स टेस्ट सिरीजसह हे तुम्हाला अशा प्रकारे टेस्ट अवेलेबल करून दिलेले आहेत. ॲपवरती उपलब्ध आहेत. turningpoints ॲप डाउनलोड करा. एकोणनव्वद नव्याण्णव छप्पन तेरा तेरा हा माझा नंबर आहे. मी विकास सिंदाळकर. काही अडचण असेल तर व्हॉट्सअप करू शकता. अंगणवाडी भरती टेलिग्राम चॅनल ज्या ठिकाणी पुस्तकाचा लोगो दिसेल ते जॉईन करा. पुस्तक हंड्रेड अँड वन पर्सेंट तुम्ही घ्यावं हे अशा अपेक्षा कोर्स पण जॉईन करा. ठीक आहे, चला परत आशा वर्करकडे येऊ. त्यानंतर सातवं जे म्हणजे कर्तव्य आहे त्यामध्ये जन्म मृत्यू नोंदणीमध्ये मदत करणे, ग्राम आरोग्य पोषण दिनामध्ये मदत करणे अशा काही आहेत. आधारभूत यंत्रणा आशा स्वयंसेविकाच्या कार्यप्रणालीस गती देण्याकरता कार्याचे मूल्यमापन व्यवस्थापनाकरता जिल्हा पातळीवर एक जिल्हा समूह संघटक नियुक्ती करण्यात येते. तसेच बघा एक गट प्रवर्तकाची नेमणूक कशी होते ते बघा. आदिवासी क्षेत्रात प्रत्येकी दहा आशा स्वयंसेविकेस एक गट प्रवर्तक, बिगर आदिवासी क्षेत्रात एक प्रा एका प्राथमिक आरोग्य केंद्रास एक गट प्रवर्तकाची नियुक्ती केली जाईल. आशासाठी प्रशिक्षण, तर नियुक्तीनंतर स्वयंसेविका प्रशिक्षण पुस्तिका क्रमांक एक ते सात प्रशिक्षण देण्यात येते. प्रशिक्षणाचा कालावधी त्रेचाळीस दिवस. यात काही जर डाऊट असेल तर मला संपर्क करू शकता. वेळोवेळी मासिक सभा आयोजित करून तिला प्रशिक्षण दिले जाते आणि हे मी ऑथेंटिक सोर्समधून घेतले, कदाचित त्याच्यात बदल झाला असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगा. अशा प्रशिक्षणापूर्वी प्रत्येक जिल्ह्याने निश्चित केलेल्या संख्येनुसार प्रशिक्षकांचे प्रशिक्षण जिल्हास्तरावर दिले जाते. त्यानंतर आशा स्वयंसेविकाच्या प्रशिक्षणास प्रारंभ केला जातो. त्यानंतर रोगी कल्याण समिती आपल्या म्हणजे एन आर एच एममध्ये जे काही टार्गेट आहे त्या संदर्भातचं हे आहे. आता रोगी कल्याण समिती, रुग्णालय व्यवस्थापन सोसायटी स्थापनेचा उद्देश सार्वजनिक रुग्णालय व आरोग्य सेवा केंद्रामध्ये स्थानिक समुदायाचा सहभाग वाढवणे, ही एन आर एच एमच्या अंतर्गत चालू आहे. नोंदणीकृत समिती ज्यामध्ये स्थानिक समुदायाच्या प्रतिनिधी असतात. कार्य काय? हॉस्पिटलच्या कामाचे व्यवस्थापन, आरोग्यासाठी चांगल्या सुविधांची उपलब्धता सुनिश्चित करणे आणि सुविधा अद्ययावत करणे, आरोग्य सेवा व शिबिर यांचे आयोजन करणे. विविध स्तरावर रुग्ण कल्याण समित्या स्थापन केल्या जातात. त्यामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र, प्रायमरी हेल्थ सेंटर, समुदाय आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालय अथवा उपजिल्हा रुग्णालय, सर्व जिल्हा रुग्णालय. या समितीत रोग कल्याणाची कामे हाती घेण्यासाठी त्यांना शासनाकडून वित्तीय सहाय्य दिले जाते. बघा, आता पुढचा जो आहे आपला मुद्दा तो आहे ग्राम आरोग्य पोषण पाणी पुरवठा व स्वच्छता समिती. याला इंग्रजीमध्ये म्हणतात village health sanitation and nutrition committee. उद्देश काय? स्थानिक पातळीवर आरोग्याचे पर्यावरणीय सामाजिक मुद्दे हाताळण्यासाठी स्थानिक समुदायाच्या सबलीकरणाचे व सहभागाचे महत्त्वाचे साधन म्हणून काम करेल. विलिनीकरणातून ही समिती स्थापन करण्यात आली. त्यानंतर राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानात अभियान अर्थात एन आर एच एम अंतर्गत आरोग्य, पोषण, पेयजल, स्वच्छता या संदर्भातील कार्यक्रम राबविण्यात येत आहेत. ग्रामस्तरावर पूर्वी अस्तित्वात असलेल्या अस्तित्वात आलेल्या ग्राम आरोग्य समितीचे ग्राम पाणी पुरवठा व स्वच्छता समितीमध्ये विलिनीकरण करण्यात आले व नवीन ग्राम आरोग्य, पोषण, पाणी पुरवठा व स्वच्छता समितीची स्थापना करण्यात आली. त्यानंतर या समितीत सदस्य कोण असतील? सर्व ग्रामपंचायत सदस्य, ASHA WORKER, अंगणवाडी सेविका, आरोग्य सेविका, गावातील बचत गटांचे प्रमुख, इतर सदस्य, पालक शिक्षक संघाचे सचिव, स्वयंसेविका संस्थाचे प्रतिनिधी. पालक शिक्षक संघाचे सचिव हे एच एम असतात त्या शाळेचे, लक्षात असू द्या. पुढे पहा, आता महिला या समितीत पन्नास टक्के महिला सदस्य असतील. बंधमुक्त निधी गावाच्या लोकसंख्येच्या प्रमाणात दरवर्षी बंधमुक्त निधी देण्याची तरतूद आहे. या निधी समितीला शासनाकडून मिळत असला तरी त्या निधीत भर घालणे ही गावाची जबाबदारी आहे. गावाच्या लोकसंख्येनुसार पंधराशे ते सात हजार पाचशे बंधमुक्त निधी देतो. पैसे कमी जास्त होते, आकडे बदलले असतील. दहा हजारापासून ते साठ हजारापर्यंत बंद बंधमुक्त निधी शासनाकडून मिळत असतं. आता लोकसंख्या पंधराशे ते साडेसात हजार. ओके.
त्या हिशोबानुसार बंधमुक्त निधी मिळतं सा दहा हजारापासून साठ हजारापर्यंत. बंधमुक्त निधीतून खालील कामे समितीला करावे लागतात. गावात आरोग्यविषयक कार्यक्रमाचे आयोजन करणे, अत्यंत अपवादात्मक परिस्थितीतच गरजू निराधार महिला, अत्यंत गरीब कुटुंब कुटुंबासाठी आरोग्यावर खर्च करणे, निधीचा वापर पर्यावरण, पोषण, शिक्षण, स्वच्छता यासाठी निधीचा वापर करणे. आता राष्ट्रीय आरोग्याअंतर्गत मिळणारा निधी ते बघा, प्रत्येक उपकेंद्राला दहा हजार रुपये, प्राथमिक आरोग्य केंद्र पी एच सीला पंचवीस हजार रुपये, ग्रामीण रुग्णालय व उपजिल्हा रुग्णालय यांना पन्नास हजार रुपये. ओके. त्यानंतर मनुष्यबळ पुरवठा व मानव संसाधन अतिरिक्त सुमारे एक पॉईंट एक म्हणजे एक लाख एक्क्याऐंशी हजार आरोग्यविषयक मनुष्यबळ राज्यांना उपलब्ध करून देण्यात आले. आरोग्यसेवक, वैद्यकीय अधिकारी, वैद्यकीय तज्ज्ञ, कुशलदायी नर्सेस अशा प्रकारे उपलब्ध करून दिले. जिल्हा आरोग्य योजना एन आर एच एम अर्थात नॅशनल रुरल हेल्थ मिशन, राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानाच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी राज्यस्तरावर महाराष्ट्र राज्य आरोग्य अभियान असेल. प्रत्येक जिल्ह्यात जिल्हा आरोग्य अभियानाची स्थापना करण्यात येणार. जिल्हा आरोग्य नियोजन निधी प्रत्येक रुग्णालयामागे पैसा या तत्वानुसार जिल्हा आरोग्य अभियान रुग्णालयांना त्यांच्या सेवेसाठी पैशाचे वाटप करेल. आता पुढचं जे टॉपिक आहे आपला, हा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. एन आर एच एम अंतर्गत ज्या ज्या स्कीम येतात बघा, इथं तुम्हाला चार्ट दिसत असेल, हे सगळं महत्त्वाचंच आहे, बरोबर. सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला शालेय आरोग्य सॉरी कुष्ठरोगापेक्षा मला हे आयोडीन कमतरता विकार म्हणजे हे करणं बालकासाठी. त्यानंतर ह्या दोन ही एवढे पाच आणि R M N C S plus one ही देखील महिला संदर्भात आहे. एवढे खूप महत्त्वाचे आहेत आणि यांचा जो संबंध आहे तो डायरेक्ट इनडायरेक्ट आपल्या महिला व बालकल्याणाशी निगडीत आहे. तर ह्या पुढच्या व्हिडिओमध्ये या सगळ्या स्कीम आपण सविस्तरपणे पाहू. तुम्हाला ट्रेलर पाहायचं असेल तर बघा रेडी आहे आपल्याकडे, पी पी टी आहे. व्हिडिओ जास्त लेंदी करायचा नाही म्हणून मी थांबलेला आहे. ओके, व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा आणि जो नव्याण्णव रुपयाचा कोर्स आहे तांत्रिक, तो व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल, ते जॉईन करायचंच आहे, कारण एवढं कमी तुम्हाला तांत्रिक कुणी देणारच नाही. टेस्ट प्लस व्हिडिओ. व्हिडिओला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.